आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
खेळाच्या मैदानात कायमच घवघवीत यश मिळवत तालुका असो जिल्हा स्तरावर संगमनेर तालुक्यातील साकूर येथील विद्याप्रबोधिनी प्रशालेने नावलौकिक मिळवलाय. नुकतेच तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत भाग घेत विद्याप्रबोधिनी उच्च माध्यमिक विद्यालयानं कुस्तीमध्ये डंका वाजवलाय. कुस्तीत विद्याप्रबोधिनी माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केलंय. त्यामुळेच खेळाच्या मैदानामध्ये आम्ही कशातच कमी नाही हेच पुन्हा एकदा विद्याप्रबोधिनी प्रशालेनं दाखवून दिलंय. तसेच साकूरचं नाव देखील गाजवलंय. कुस्तीच्या मैदानात पारस सुभाष बिडकर यानं 55 किलो वजनाच्या 19 वयोगटात ग्रीको रोमनमध्ये पहिला क्रमांक मिळवलाय. तसेच कुणाल संजय मोहिते याने 57 किलो वजनाच्या 19व्या वयोगटामध्ये पहिला क्रमांक मिळवलाय. तसेच समृद्धी नाना धुळगण हिने 55 किलो वजनाच्या 19 वयोगटामध्ये पहिला क्रमांक पटकावलाय. त्याबरोबरच अंकिता साहेबराव डोलनर हिनं 53 किलो वजनाच्या 19 वयोगटामध्ये दुसरा क्रमांक पटकावलाय. तन्मय सुशील करंजेकर याने 51 किलो वजनाच्या 17व्या वयोगटामध्ये दुसरा क्रमांक पटकावलाय आणि अर्जुन रमेश उमाप यानं 45 किलो वजनाच्या 17 वयोगटामध्ये तिसरा क्रमांक पटकावलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष इंद्रजित खेमनर, उपाध्यक्ष शंकरराव खेमनर, सेक्रेटरी भाऊसाहेब सागर, सर्व संचालक मंडळ, रजिस्ट्रार हेमचंद्र होळकर, प्राचार्य गुलशान जमादार, मुख्याध्यापक सुभाष घुगरकर, इन्चार्ज कोळेकर तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं आणि जिल्हास्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देखील दिल्या. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.